नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त मासुर्णे येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यत संपन्न झाल्या आहेत. आणि या मैदानात मित्रांनो रेठरेचा महिब्यासुद्धा आला आहे. मित्रांनो, mahibya थोडे दिवस मैदानापासून दूर होता आणि जसा mahibya आधी पळायचा त्याच्यापेक्षा थोडा कमी स्पीड आपल्याला आधीच्या मैदानामध्ये दिसत होता. परंतु आज गटाला महिब्याने जसा जुन्या काळात जसा mahibya पळायचा, जुन्या काळात म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी जसा mahibya पळायचा तसा स्पीड कुठेतरी आपला दिसला आहे. गट क्रमांक आठमध्ये जाऊन तुम्ही तो स्पीड बघू शकता, जबरदस्त असं पळाला आहे mahibya. त्याच्यासोबत होता तो जलवा. पायाच्या दुखापतीमुळे कुठेतरी बॅकफुटला राहत होता mahibya, परंतु आज mahibya आणि जलवाला जबरदस्त असा स्पीड आहे. खूप अशी अंतराने गाडी गटपास केली आहे या दोघांनी. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आज सेमीलासुद्धा काटाकीर लढत होणार आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो आज हे मैदान P three लाईव्हवरती नक्की बघा.